धक्कादायक सत्य, एका नवविवाहितेची आत्महत्या आणि तिच्या मागचे काळेकूट सत्य. छत्रपती संभाजीनगरच्या MIDC भागात जाधव कुटुंब राहत होते. हे कुटुंब प्रतिष्ठित मानले जात असे. घरात वडील, आई, दोन मुलगे आणि एक मोठी सून असा परिवार होता. याच घरात काही दिवसांपूर्वीच एका नवविवाहितेने पाऊल ठेवले होते. तिचे नाव प्रिया मोरे जाधव होते. प्रिया ही परभणी जिल्ह्यातील एक मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी होती. तिचे आईवडील तिला खूप लाडाने वाढवले होते. ती दिसायला सुंदर, शिक्षणाने सुशिक्षित आणि स्वभावाने खूपच संयमी होती. तिच्या आई वडिलांना वाटत होते की तिला चांगले सासर मिळावे आणि तिचे संपूर्ण आयुष्य आनंदात जावे. लग्नासाठी जाधव कुटुंबाकडून अमर जाधव नावाच्या मुलाचा प्रस्ताव आला. अमर हा शिक्षणाने अभियंता होता आणि एका नामांकित कंपनीत काम करत होता. त्याचे घर श्रीमंत होते आणि प्रतिष्ठा देखील चांगली होती. त्यामुळे प्रियाच्या आई वडिलांना वाटले की हा संसार आनंदात चालेल. 8 मे 2021 रोजी प्रिया आणि अमर यांचा थाटामाटात विवाह झाला. घरचे मोठे मोठे पाहुणे आणि मित्रमंडळी उपस्थित होती. प्रियाच्या माहेरच्यांनीही लग्नात कोणतीही कसर ठेवली नव्हती. त्यांनी हुंडा न देता फक्त आनंदाने सगळं दिलं होतं: सोन्याचे दागिने, संसारोपयोगी वस्तू, कपडे आणि रोख पैसे. लग्नाच्या पहिल्या काही दिवसांत प्रिया खूप आनंदी होती. घरात तिचे स्वागत खूप प्रेमाने झाले होते. तिची मोठी जाऊ संध्या हिने तिचे विशेष कौतुक केले. "तू आमच्या घरात लक्ष्मी आहेस," असे सासू देखील तिला म्हणाली. पण जसजसे दिवस जात गेले, तसतसे प्रियाला जाणवू लागले की काहीतरी अघटित चालू आहे. संध्या आणि अमर यांच्यातील नाते सामान्य नाही याची तिला हलकेच कल्पना येऊ लागली. संध्या ही अमरच्या अगदी जवळ राहायची. अमरच्या खांद्यावर हात ठेवणे, त्याच्यासोबत खूप वेळ गप्पा मारणे, रात्री उशिरापर्यंत त्याच्यासोबत बसून असणे आणि काही वेळा उगाचच त्याच्या खोलीत जाऊन येणे, या सगळ्यामुळे प्रियाला शंका येऊ लागली. एका रात्री प्रिया झोपली होती. रात्री 2 वाजता अचानक तिच्या डोळ्यांत चमक आली. तिने पाहिले की अमर बेडवर नाही. ती घाबरली आणि तिने खोलीत चारीबाजूला पाहिले. त्यावेळी तिला समजले की अमर शेजारच्या खोलीत गेला आहे. तिने संध्याच्या खोलीकडे पाहिले आणि दाराजवळ जाऊन ऐकू लागली. आतून हळू आवाज येत होते. अमर आणि संध्या हळू आवाजात काही बोलत होते आणि त्यांच्यातील जवळीक स्पष्ट जाणवत होती. प्रियाने हळूच दाराच्या फटीतून डोकावले आणि जे तिला दिसले त्याने तिच्या हृदयाचा ठोका चुकला. संध्या आणि अमर एकमेकांच्या मिठीत होते. ते एकमेकांना स्पर्श करत होते आणि त्यांचे हावभाव स्पष्टपणे दाखवत होते की त्यांच्या नात्यात काहीतरी गंभीर अडचण आहे. नवऱ्याला जाब विचारल्यावर मिळाली धमकी. सकाळी प्रियाने शांतपणे अमरला विचारले, "अमर, काल रात्री तू कुठे होतास?" अमर घाबरला, पण तसा दाखवला नाही. "मी बाथरूमला गेलो होतो." प्रिया काही बोलली नाही, पण काही वेळाने तिने ठरवले की तिला सत्य बाहेर काढायचेच आहे. तिने थेट प्रश्न विचारला, "संध्या तुझ्यासाठी काय आहे? ती तुझी बहीण की काही वेगळं?" हे ऐकताच अमर संतापला. "तुला माझ्यावर विश्वास नाही का? तुला घरात येऊन काही महिनेच झाले आहेत आणि आता मला शिकवणार?" संध्या देखील लगेच मध्ये पडली. "प्रिया, तुला चुकीचा अर्थ काढायची सवय लागली आहे. आम्ही लहानपणापासून असेच आहोत." प्रियाला हे मान्य नव्हते. तिने थेट सासूशी बोलायचे ठरवले. पण जेव्हा तिने हे सासूला सांगितले, तेव्हा सासूने प्रियालाच दोष दिला.
तू घरात नवीन आहेस, म्हणून तुला काही समजत नाही. घरात शांतता ठेव, काही बोलायचे नाही. प्रियाला हे समजले होते की या घरात कुणीच तिच्या बाजूने नाही. ती पूर्णपणे एकटी होती. तिने अमला पुन्हा एकदा सांगितले की हे चुकीचे आहे. पण यावेळी अमने तिला मारहाण केली आणि तोंड दाबून गप्प बसण्याची धमकी दिली. अखेर 6 नोव्हेंबर रोजी प्रियाने आपल्या खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केली. जेव्हा तिच्या माहेरच्या लोकांना ही बातमी समजली, तेव्हा त्यांनी वाळूज MIDCला धाव घेतली. पोलिसांना बोलवण्यात आले. प्रियाच्या आईने अमर, संध्या आणि जाधव कुटुंबाविरोधात तक्रार दाखल केली. अखेर पोलिसांनी तपास करून अमर आणि संध्या यांना अटक केली. ही घटना आपल्याला खूप काही शिकवते. काही वेळा समाजात अशा घटना घडतात, ज्या बाहेरून सामान्य वाटतात, पण आतून कुजलेल्या असतात. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.